टीव्ही बघायची आहे या कुठे आपल्या मुलाबाळांबरोबर काही फिरायला जायचे आहे, तर या सगळ्या गोष्टी करता म्हणजे करमणुकी करता आटतात. पण सरकारचे कामगार कायदे जे आहे ना, त्या कामगार कायद्यामध्ये काय आहे, 12 तास तुम्हाला राबावंच लागेल, पैसे किती देणार ते विचारायचे नाही, पैसे किती देणार ते विचारायचे नाही. ज्यांनी पैसे किती देणार विचारलं तर त्याला कामावरून काढून टाकण्याचा अधिकार सुद्धा त्यांच्याच राहील. पैसे किती देणार हे त्यांनाच माहीत. तुम्हाला अगर सुट्टी घ्यायची आहे तुम्ही सुट्टी घेऊ शकत नाही. त्यांना कामावरून काढायचे तर ते आपल्या इच्छेनं काढू शकतात. हा त्याच्या आधी हा कायदा जो मोदी सरकार जो आणत आहे त्या कायद्याचा विरोध करणे फार गरजेचे आहे. म्हणून जे नवीन जे कामगार कायदे जे मोदी सरकार आणत आहे त्या कामगार कायद्याचा विरोध करण्याकरता जे 1950 पासून भारतीय राज्यघटनेमध्ये जे कामगार कायदे आहेत, अंमलात आहेत, त्याचीच अंमलबजावणी करावी, नवीन कामगार कायदे रद्द करावे, या मागणीकरता आजचे आंदोलन आहे. आता आपण जे महाराष्ट्रातल्या तुम्ही काम करणाऱ्या आशा भगिनी आहात, 18 ऑक्टोबर ते 9 नोव्हेंबर पर्यंत 23 दिवसाचा तुम्ही संप केला. त्या संपाच्या दरम्यान आशा वर्करला 10,000 आणि आशा वर्करला 7,000 आणि गटप्रवर्तकाला 10,000 रुपये देण्याचं त्यांनी मान्य केलं. 2,000 रुपये दिवाळी बोनस देण्याचं मान्य केलं. ऑनलाईन डाटा एंट्रीची सक्ती करणार नाही, परंतु जे डाटा एंट्रीचे काम करतील त्यांना आम्ही विशेष मोबदला देणार आणि ज्यांना काम जमत नाही त्यांना आम्ही प्रशिक्षण देणार, हे सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. अंमलबजावणी केली का? का केली नाही? का केली नाही? नाही केली अंमलबजावणी, नाही करणार. अंमलबजावणी केली नाही म्हणून 12 जानेवारी पासून आम्ही परत संपावर गेलो. दिलेल्या आश्वासनाची पूर्ती करावी आणि त्याची अंमलबजावणी करावी ना. तो एक महिना संप, 50 दिवस संप चालला. 1 मार्च पर्यंत आम्ही संपामध्ये होतो आणि त्यामध्ये 9 आणि 10 फेब्रुवारी 2 दिवस मुख्यमंत्र्याच्या घरासमोर आणि 20 दिवस आझाद मैदानामध्ये संप केला. उन्हाळ्यातल्या कडक उन्हात संप केला आणि थोडंसं या पावसाळ्यातल्या थोडंसं उन्हाने आपण उठून उठू उठू चाललो, चक्कर येत आहे, ऊन लागत आहे. सरकारला माहित आहे नागरिकाची मानसिकता काय आहे. या पद्धतीची एक म्हण आहे, कुत्र्याला आपलं करवून घ्यायचं असेल तर त्याच्यासमोर एक हड्डी फेकून घ्या, कुत्रं तुमच्या मागे मागेच फिरत राहील. आणि तशीच त्यांनी योजना आणली आहे, मुख्यमंत्री लाडली बहन योजना.
लाडली बहन योजनेची अंमलबजावणी होऊ शकत नाही निवडणुका होईपर्यंत, कोणत्याही परिस्थितीमध्ये होऊ शकत नाही. संपूर्ण महाराष्ट्रातून मी एकच व्यक्ती आहो त्याने वर्तमानपत्रामध्ये बातम्या आल्या तर तुम्ही वाचल्या असतील, त्या योजनेच्या पूर्ण चिरफाड मी करून टाकलेला आहे. आणि ते लाडल्या योजनेचा अगर विरोध करणारा अगर कोणी दुसरा व्यक्ती तुम्हाला महाराष्ट्रात सापडला असेल तर तुम्ही मला नाव सांगा. तो एकटा व्यक्ती हो मी ज्याचा चिरफाड केलेला आहे मुख्यमंत्र्याच्या नावाने. त्यामुळे काही लोकांचे डोळे तरी उघडलेले आहेत. तर चिरफाड काय केलं? चिरफाड हे केलेलं आहे की 1500 रुपये महिना अगर तो समजा ते त्या महिलांना अगर देणार आणि 1 कोटी महिलांनी समजा त्यांचे जे फॉर्म जे मंजूर अगर करण्यात आले तर 1500 गुणीला 1 कोटी तुम्ही आपला मोबाईल काढा, किती कोटी रुपये महिन्याचे द्यावे लागतात? सरकारच्या तेवढा बजेट तरी आहे का? एवढा पैसा सरकार आणणार कुठून? कुठून आणणार? आणू शकत नाही. त्यामध्ये सरकारी जे मानधन किंवा सरकारी पगार घेणारे जे कर्मचारी आहेत त्यांना वगळण्यात आलेलं आहे. त्यानंतरही काही लोक फॉर्म भरत आहेत, कागदपत्र करता वानवान फिरत आहेत. त्यामध्ये एका महिलेनं कंटाळून आत्महत्या सुद्धा केली. कित्येक लोकांच्या प्रकृती खराब झालेल्या आहेत. ऑनलाईनचे काम हे अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी दिलेले आहे. अंगणवाडी सेविकांचे मनोगत मी घेतले, त्या म्हणतात की कोणाच्याच फॉर्म लॉगिंग होत नाही, गोल गोलच फिरत राहते म्हणतात, लॉगिंग होत नाही. आणि अंगणवाडीमध्ये महिला गर्दी करत आहेत, फॉर्म भरून देत आहेत, फॉर्मच्या थप्प्याच्या थप्प्या पडलेले आहेत. अशी ती परिस्थिती आहे. मग 31 ऑगस्ट पर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत आणि 31 ऑगस्ट संपल्यानंतर त्या फॉर्मची छाननी अगर जेव्हा होईल तर त्या फॉर्मची छाननी कोण करणार हे सरकारने ठरवलं नाही. कोण छाननी करणार? पात्र का अपात्र फॉर्म म्हणून त्याची छाननी कोण करणार? आणि करोडो फॉर्म आल्यानंतर 2 दिवसात छाननी होणार का? त्याकरता कमीत कमी 2 महिने लागणार. अगर तुम्ही शिक्षकाकडे छाननीचं अगर काम दिलं तर शाळेमध्ये शिकवणार कोण? सप्टेंबर महिन्यानंतर तुम्ही अगर शिक्षकाकडे काम दिलं तर शाळेमध्ये शिकवणार कोण? मग सप्टेंबरच्या शेवटल्या आठवड्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीची घोषणा होणार आहे, आचारसंहिता लागणार आहे. आणि आचारसंहिता लागल्यानंतर तुम्हाला मोबदला देऊ शकते का सरकार? आणि तेवढ्या कमी वेळामध्ये होऊ शकतं का हे काम? नाही होऊ शकत. म्हणजे तुम्हाला ते 1500 रुपये सरकारने द्यायचे नाहीयेत, त्यांना द्यायचे असते. 2.5 वर्षापासून ते सत्ता भोगत आहेत, 2.5 वर्षापासून का नाही घोषणा केली? शेवटल्या टोकावर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तोंडाच्या भारावर ते पडले, त्यांचे तोंड फुटले, त्यांना स्वतःचे तोंड परत फोडून फोडून घ्यायचे नाही.
म्हणून तुम्हाला खोटं आम्ही देत आहेत आणि खोटं आम्ही तेच म्हणतात. आता अगर समजा एखाद्या गाडीवर जेवण आलं, गाडीवर जेवण आलं आणि मोफत म्हणजे पंचपक्वाला जेवण भेटत आहे, तर अर्ध्यापेक्षा जास्त इथून उठून चालले जातील जेवण करायला. पण आपल्या अधिकाराकरता, जे जीवनाचे आपला अधिकार आहे, जीवनाची आपली भाकर आहे, आपल्या मुलाबाळांच्या भविष्याचा जो विचार आहे, त्याकरता जो आम्ही संघर्ष करत आहोत त्या संघर्षामध्ये उपस्थित नाही राहणार, संख्येवरूनच दिसत आहे. तर मुख्यमंत्री लाडली योजनाचा लाभ कोणालाही मिळणार नाही आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये हे सरकार पडणार म्हणजे पडणार. नंतर म्हणणार की तुम्ही आम्हाला निवडून दिलं नाही म्हणून तुम्हाला लाभ मिळाला नाही. आणि चुकीने निवडून आले, चुकीने निवडून आले तर पैसा नाही, चुकीने निवडून आले तर पैसा नाही. हे यांचे कारण आहेत म्हणून त्यांना तो लाभ द्यायचा नाही. म्हणून फक्त फक्त महिलांना फसवण्याचे हे षडयंत्र एकनाथराव शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसच्या सरकारने आणलेलं आहे. या खुल्या रूपाने मी वर्तमानपत्रामध्ये दिलं, खुल्या रूपाने मी इथे बोलत आहो. हे षडयंत्रकारी लोक आहेत, हे महाराष्ट्राचे गद्दार आहेत. असेल त्यांच्यामध्ये ताकद तर मला अटक करून दाखवावी, या तर मला अटक करून दाखवा, नाही तर ती योजना चांगल्या प्रकारे राबवून दाखवा. दोनच गोष्ट आम्ही म्हणतो. मी कोणाला भिणारा व्यक्ती नाही, मी कोणाची दलाली खाणारा व्यक्ती नाही, म्हणून खुल्या रूपाने मी बोलतो. तुम्हाला 9 नोव्हेंबर रोजी जी घोषणा केली 7,000 रुपये आशांना आणि 10,000 रुपये गटपथकांना देण्याची अंमलबजावणी केली का नाही केली? 22 दिवस मुंबईच्या आझाद मैदानामध्ये कडक उन्हामध्ये राबल्या, हजारोच्या संख्येने आमच्या आशा आणि गटपथक भगिनी राहिल्या. 1 मार्चला आंदोलन संपवलं, 12 मार्चला GR निघतं, आशा वर्करला 5,000 आणि गटप्रवर्तकाला फक्त 1,000. अरे सिनियर आहे ती, उन्हामध्ये राबणारी आशा वर्कर 1,500 रुपये घेत आणि पंखे कूलरची हवा घेत, एसीची हवा घेत ऑफिसमध्ये बसणारे लाख रुपये पगार घेतात, कारण की ते त्यांचे सिनियर आहेत. तर आशा वर्करची सिनियर आशा वर्करपेक्षा कमीत कमी 2 ते 3 हजार रुपये तिला जास्त मिळायला हवे, तिला फक्त 1,000 रुपये दिले. कशा करता की त्या संघटनेवर नाराज व्हाव्या, त्या आशा वर्करवर नाराज व्हाव्या की यांनीच आमच्या विरुद्ध काहीतरी षडयंत्र केलं, आपसामध्ये लढवण्याकरता हे केलेलं आहे. ज्या पद्धतीने तुमच्या UPSC किंवा PSC मध्ये काही कर्मचारी एखादीला डोक्यावर नाचवतात, आणि आपसामध्ये लढवतात आणि बाकी काही ANM, GNM, medical ऑफिसरच्या नावाने थरथर कापतात आणि जसं म्हणलं तसं करतात. तर मला हे तुम्हाला सांगायचं होतं, सत्य परिस्थिती ही आहे. माझी स्वतःची इच्छा नव्हती आज आंदोलन करण्याची, माझी स्वतःची इच्छा नव्हती, परंतु जेव्हा राज्य स्तरावर जेव्हा मी मिटिंगला जातो तर मला उत्तर द्यावं लागतं, हा कार्यक्रम केला का, किती कर्मचारी उपस्थित होते. पण सत्य परिस्थिती तुमच्या समोर मी मांडतो. सत्य परिस्थिती ही आहे, थोडं ऐकून घ्या. तुम्हाला गाडीमध्ये बसून जायचं असेल तर आणखी 10-5 गाड्या मागवून घेतो. फक्त या गाडीमध्ये बसून पाचच लोकांचे शिष्टमंडळ जाणार आहे कलेक्टर साहेबांना निवेदन देण्याकरता. त्यामध्ये दोन पत्र राहणार, एक केंद्र सरकारचं पत्र राहणार जे प्रधानमंत्र्यांना देणार की कोरोनाच्या काळामध्ये आम्ही एवढी मोठी मदत केलेली आहे, आपल्या जीवाचं रान केलेलं आहे, पण तुम्ही फुटी कवडी बी फेकून मारलेली नाहीये. त्यामुळे आम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा आणि किमान वेतन देण्यात यावं, तो त्या प्रधानमंत्र्याच्या पत्रामध्ये आहे. आणि मुख्यमंत्र्याच्या नावाच्या पत्रामध्ये आहे, आम्ही 23 दिवसाचा पहिला संप, दुसरा संप 50 दिवसाचा केला. 50 दिवसाच्या संपाच्या दरम्यान आम्ही 22 दिवस मुंबईमध्ये तळ ठोकून होतो, परंतु जे तुम्ही आश्वासन दिलं त्याची पूर्तता तुम्ही केली नाही, त्याची अंमलबजावणी करावी. मग आता सध्याची परिस्थिती काय आहे? सध्याची परिस्थिती अगर तुम्हाला सांगितली तर तुम्हाला घाम फुटेल. आमच्या काही आशा भगिनी मेडिकल ऑफिसर म्हणते पत्र नाही दिलं, GNM म्हणते पत्र नाही दिलं, ANM म्हणते पत्र. अरे कशाला पत्र? तुम्ही का सरकारी कर्मचारी आहात का? तुम्हाला सुट्टी पाहिजे?
झेंडे कुठे आहे?
तुम्ही आपल्या मनमर्जीच्या मालिक आहात, तुम्ही आपल्या मनमर्जीच्या मालिक आहात. तुम्हाला काम करायचे आहे, जेवढं ठरवलेलं आहे तेवढं काम करायचे आहे, तुम्ही ठरवलेल्या वेळेनुसार काम करायचे आहे.
मी आणत आहे.
प्रश्न नसेल.